सच्चिदानंद विग्रहम पूर्णब्रह्म परानंदम ईशमालंदी वल्लभम. वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण मंत्र्यांच्या समवेत सगळे वारकरी आणि वारकरी शिक्षण संस्थेचे विश्वस्त एकत्रित बसून अनौपचारिकरित्या संत वाङ्मय आणि शालेय शिक्षण यांचा समन्वय शिक्षण मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये कसा करता येईल अशी ही सौहृद चर्चा या ठिकाणी संपन्न होते. 2 मिनटं मला वेळ आहे, त्यात मी 1.5च मिनटं बोलणार आहे की संत वाङ्मय हे शालेय शिक्षणामध्ये कसं आणता येईल ही संकल्पना जनमानसाच्या मनामध्ये आता रुजते. गेल्या 5 वर्षांपासून ज्ञानेश्वरीच्या आधारे मुलांना मूल्य शिक्षण कसं देता येईल हा विचार आळंदीतल्या काही प्रमुख संस्थांच्या मनामध्ये आला आणि वारकरी शिक्षण संस्थेचे जे आम्ही काही माजी विद्यार्थी आहोत त्यामध्ये हरिभक्तपरायण श्री भागवत महाराज, मी स्वतः आहे आणि वासुदेव महाराज. त्या संस्थांनी सांगितलं की 16 वर्षाच्या वयामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ते ज्ञानेश्वरीतील विचार मूल्यांच्या आधारे मुलांपर्यंत पोहोचवता येईल का, ज्ञानेश्वरीमध्ये मुलांना केंद्रस्थानी ठेवून काही लिहिता येईल का, आणि म्हणून आम्ही त्यानुसार ओळख ज्ञानेश्वरीची असा ग्रंथच लिहिला आहे. 308 पानाचा ग्रंथ आहे, 32 त्यामध्ये पाठ आहे आणि मुलांचं जे मानसिक, बौद्धिक, शारीरिक मूल्य संवर्धन कसं होईल त्याचे मूल्य एकत्रित घेऊन 32 पाठ तयार केले आहेत. आणि त्यामध्ये शाळेमध्ये गेल्यानंतर आपली बुद्धीची देवता आहे तिची आराधना कशी करावी, विद्येची देवता आहे त्याची आराधना कशी कसं करावी, आपलं कॉन्सन्ट्रेशन कसं वाढेल, शिक्षकाच्या विषयी आदर कसा राखला जाईल, त्याच्याविषयी कुटुंबाचा आणि आपला संबंध कसा चांगला राहील, ज्ञानेश्वरी आणि समाजव्यवस्था, ज्ञानेश्वरी आणि संगीत, ज्ञानेश्वरी आणि मानसशास्त्र, ज्ञानेश्वरी आणि कुटुंब, ज्ञानेश्वरी आणि विज्ञान, ज्ञानेश्वरी आणि पक्षी, अशा विविध विषयांच्यावरती तो अभ्यासक्रम तयार केला आणि आज वर्तमान काळामध्ये 130 शाळेमध्ये महाराष्ट्रामध्ये तो चालू आहे. आताच मगाशी हरिपाठाच्याबद्दल बोललं गेलं तर पहिली ते सातवीपर्यंत हरिपाठ आणि आठवीच्या मुलांसाठी ओळख ज्ञानेश्वरीची हा उपक्रम स्वेच्छेने महाराष्ट्रामध्ये 130 शाळा चालवतात.
आणि उद्योग मंत्र्यांच्या हस्तेच या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि आज प्रत्यक्ष शिक्षण मंत्रीच आहे. तर ह्या अभ्यासक्रमाचा जे आता चर्चा चालू आहे संत वाङ्मयाचा अभ्यासक्रमात या ज्ञानेश्वरीच्या संत वाङ्मयाचा कसा विचार केला जाईल, तो प्रत्यक्षरित्या केलेला आहे, त्याचं उपयोजन केलेलं आहे. आपण ते अवलोकन करावं आणि याच्यातला काही भाग प्रत्यक्ष शालेय शिक्षणामध्ये जर आणला तर एकूणच महाराष्ट्राची संस्कृती सुजलाम सुफलाम त्याप्रमाणे संस्कारित झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच त्याच्या पाठीमागची भूमिका सांगून वारकरी शिक्षण संस्थेने काय काय योगदान दिलं ते आम्हा शिक्षक, आम्हा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हे योगदान तुमच्या समोर उपस्थित करतो. आपण त्यावर विचार करावा आणि शालेय शिक्षणामध्ये या अभ्यासक्रमाचा समावेश कसा करता येईल अशी आपणास सर्वांच्या वतीने विनंती करतो.
धन्यवाद.